मी आधीच सांगितलं होतं की शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना पक्ष मान्य उद्धवजी ठाकरे यांच्या प्रचंड आशीर्वादाने खूप विश्वास दाखवला माझ्यावर साहेबांनी आणि ती प्रतिक्रिया आज सगळ्यात मोठी आहे मी या ठिकाणी हे सांगेल की माननीय संजय राऊतसाहेब माननीय आदित्यसाहेब साहेब या सर्वांनी मला खूप आशीर्वाद माझे सर्व शिवसेनेचे सहकारी नेते त्यांनीसुद्धा खूप जबरदस्तपणे चर्चा केली आणि आज संपूर्ण संभाजीनगरच्या जितके पदाधिकारी मुंबईला गेले होते त्यांनी जे काही सांगितलं तेच त्या ठिकाणी साहेबांनी ग्राह्य धरलं आणि आज उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी माझ्यावर जबाबदारी टाकली मी निश्चित सांगितलं की माझ्यावरती जबा जी जबाबदारी टाकली ती मी यशस्वीपणे पार पडला नाही नाव दे काही करू नको नको हां आणि आणि म्हणून मी सांगतो की खूप मोठ्या प्रमाणात काम करत राहायचं जनतेचा विश्वास त्या ठिकाणी एकनिष्ठपणाचा हा विजय आहे आणि म्हणून मी त्या ठिकाणी हे सांगेल की कोणत्याही परिस्थितीमध्ये हा विश्वास खूप यशस्वीपणे काम करून दाखवणार नाही तर तुम्ही असं काही खूप भाऊक झालं होतं तुम्हाला उमेदवारी मिळाल्यानंतर काय कारण आहे असं तुम्ही तर एकमेव दावेदार होते प्रबळ दावेदार म्हणू आपण त्याला नाही प्रबळ दा दावेदार होते पण काही संघर्षही करावा लागला म्हणजे लोकांचा आशीर्वाद खूप मोठा होता आणि लोकांच्या आशीर्वादामुळे त्या ठिकाणी हे सहज शक्य झालं उद्धव साहेबांनी केलं नाही आता नहीं। एक सांगतो तुम्हाला मी आता तिकीट फायनल झालं ना यादी आली ना आता कोणीही एकमेकाच्या अगेन्स्ट जात नाही ही शिवसेनेची पहिल्यापासून प्रथा आहे पण आहे शिस्त पण आहे त्यामुळे त्या दृष्टीमधून आम्ही आणि अंबादास दानवेजी आम्ही दोघेही त्या ठिकाणी एकत्रपणे काम करतो गटाचं आव्हान आहेच पुढे शिंदेगड गद्दार आहे ना तो गद्दार आहे आम्ही एकनिष्ठ आहोत त्यामुळे जनता एकनिष्ठ आपली संभाजीनगरची एक जनता जी ते एकनिष्ठ जो असतो त्याच्याकडे पाहत असते आत्तापर्यंत इतिहास आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी सांगेन आपल्याला की आणि सगळ्या सगळ्यांचं खूप सगळ्यांना कळून आलं की पाच वर्ष आपण आपल्याला खूप नुकसान झालं पण आता त्या ठिकाणी हे नसावं म्हणून उद्धवसाहेबांच्या म्हणजे मान्यतेमुळे आज परत एकदा आपला सर्वांना ती तिकीट मिळालं ज्यांनी तुमचा पराभव केला ते म्हणजे जलील पण निघणार आहे असं आता त्याला काय मोजायचं नाही त्याला कोणाच मोजायचं नाही आपण फक्त जिंकायचं विजय तुमचाच फक्त जिंकायचा म्हणजे जिंकायचं लढायचं आणि जिंकायचा पुढं कोणीही तरी लढायचं आणि जिंकायचं लढून जिंकायचं